आपण एक दृष्टी म्हणून एक मेटल थांबवत आहे ही दृष्टी म्हणून आपण यासाठी करत आहे की आपण तुमचं माहीत आहे की आपल्या बीड बिलाद्वार दी दी संवेदनशील आहे त्यामुळे आपण सी सी टी सीसीटीव्ही लावा म्हणजे ग्रामपंचायत त्यांचा सामान्य फंड असेल त्यांचा पंधरा विक्ष फंड असेल त्या टी सीसीटीव्ही लावा म्हणून आपण एक मोहीम घेत आहे मी येताना सुद्धा इकडे सीसीटीव्ही बघितलं नव्हते तुम्हाला सरपंच आणि उपसरपंच आणि ग्रामसेवक कोणी मला माहित नाही आहे सुद्धा सूचना आहे की तुम्ही या गावामध्ये सीसीटीव्ही लावावे गरज नाही म्हणून मला माहित आहे कधी सुद्धा मग ते लावू शकतो उद्या तुम्हाला एक फायदा होणार आहे त्यामुळे तुमचा एक चांगला नियोजन तुम्ही कधी कधी सीसीटीव्ही असेल तर जो चुकीच्या घटना जो घडतात तो कमी होतो तुम्हाला माहिती आहे म्हणजे म्हणजे सर्व ठिकाणी लावण्याची गरज नाही तुमचा जो मेजर चौक असतात तुमचा जो चावडी असतात तुमच्या प्राथमिक शाळा अंगणवाडी असतात पद्धतीने आणि परत मी एकदा सांगू इच्छितो की या गाव म्हणजे आदर्श गाव नाही इतर गावांसाठी प्रजो, तुम्ही काम करू शकतो चांगल्या पद्धतीने याच्या शिक्षणच्या पद्धती सांगितलं म्हणजे क्लास वन अधिकारी भरपूर दर वर्ष नेते म्हणून सांगायला तुम्ही सर्व मुद्दे पुढे जाण्यासाठी बीडला आणि इतर एक रस्ता दाखवू शकतो असे चांगल्या पद्धतीने पुढे काम करावे असं मी सर्वांना कल्पना करतो परत एकदा चांगला आणि ती जनसहभागाचा कॅम्प घेतला म्हणून तुम्हाला सर्वांना मी अभिनंदन करतो सर्वजण या कॅम्पाचा जास्त लास्ट या शिबिरचा जास्त जास्त आणि तुमच्या सर्व शासकीय योजनाचा डॉक्युमेंट दस्तावेज आणि प्रमाणपत्र म्हणते तुमच्याकडे असावा नसेल तर तुम्ही पाठवा करून तो तयार करून घ्यावे असं मी सर्व गावकरी लोकांना सूचना देतो परत एकदा मी सर्वांना शुभेच्छा देतो जय हिंद जय भारत